Sneha Steel and Furniture Centre, Salgare. आमच्याकडे स्टील भांडी, संसार उपयोगी साहित्य, sofa set, furniture, cooler, dining table, आटा चक्की व इतर साहित्यांचे एकमेव ठिकाण. ठिकाण एक, व्हरायटी अनेक. आता शुभ मुहूर्ताची सुरुवात सलगरे येथील स्नेहा स्टीलमधील खरेदीनेच. वाजवी दर, सजवा फर्निचरने तुमचे घर. सर्व साहित्यावर बजाज फायनान्सची खास सोय उपलब्ध. स्टील भांड्यांना 5 वर्षे गॅरंटी, तर फर्निचर साहित्यास किडवाळीपासून लाईफ टाईम वॉरंटी. खात्रीशीर खरेदीसाठी मिरज पूर्व भागातील एकमेव ठिकाण स्नेहा steel and furniture centre, Salgare. आमचा पत्ता: रवींद्र वसनिकेतन शेजारी, सलगरे. संपर्क 9096259138.
प्रत्येक बातमीतील घटनेच्या वास्तविकतेची तुलना थेट. पाहत रहा Sangli update.
नागज फाट्याजवळ बसला पाठीमागून मालवाहतूक टेम्पोची धडक, एक जखमी. अपघातात मालवाहतूक टेम्पोचे मोठे नुकसान, टेम्पोमधील एक मुलगा जखमी. कवठेमहांकाळ तालुक्यातील नागज फाट्याजवळ बसला मालवाहतूक टेम्पोने पाठीमागून धडक दिल्याने या अपघातात जयवर्धन धनाजी खरात, वयवर्ष 12, राहणार दुधेभावी, तालुका कवठेमहांकाळ हा जखमी झाला आहे. त्याला उपचारासाठी रुग्णालयात पाठविण्यात आले आहे. सदरचा अपघात सोमवारी सायंकाळी 5:30 वाजण्याच्या सुमारास घडलेला आहे. सांगोला बस डेपोची बस क्रमांक MH 14 BT 4675 पणजीवरून सोलापूरकडे निघालेली होती. यावेळी रत्नागिरी ते नागपूर नॅशनल हायवेवरून पुलावरून खाली उतरून नागजमध्ये बस आली असता नागज फाट्याजवळ पाठीमागून येत असलेली टेम्पो क्रमांक MH 50 8439 बसला धडकली. या अपघातात मालवाहतूक टेम्पोमधील जयवर्धन खरात जखमी झालेला आहे. मालवाहतूक टेम्पोचे पुढील बाजूचे मोठे नुकसान झाले आहे. अपघाताची माहिती समजताच कवठे महांकाळ पोलीस ठाण्याचे पथक व नॅशनल हायवेचे पोलीस पथक यांनी पोहोचून घटनास्थळी मदत करून अपघातग्रस्त वाहने रस्त्यातून बाजूला काढून वाहतूक सुरळीत केली. घटनास्थळाचा पोलिसांनी पंचनामा केला आहे.